नमस्ते फ्रेंड्स, आज आपण कुरकुरीत सुरमई फ्राय कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चमचमीत आणि चविष्ट अशी फिश फ्राय रेसिपी आज आपण आगरी पद्धतीने कशी बनवतात ते पाहणार आहोत. सुरमई हा बांगड्याच्याच प्रकारातील एक मासा असल्यामुळे चवीला अप्रतिम तर लागतोच. हॉटेलसारखा अगदी कुरकुरीत कसा फ्राय करता येईल ते पाहूया. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडीने पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग फ्रेंड्स, लगेचच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा इथे मी सुरमई बाजारामधून विकत आणलेली आहे. तर आपण आज अर्धा किलोची सुरमई फ्राय रेसिपी पाहणार आहोत. तर अर्धा किलोमध्ये इथे बरोबर 5 पीस आलेले आहेत. आता हे जे पीस आहेत ना, हे फिशवाल्यांकडनं अशा पद्धतीने कट करून आणायचे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा स्वरूपामध्ये हे फिश असे कट करून आणायचे. मुळात सुरमई ही खूप जास्त लवचिक असल्यामुळे त्याचे पटकन तुकडे पडले जातात फ्राय केल्यानंतर, म्हणून शक्यतो खूप जास्त पातळ न करता मध्यम आकारामध्ये आपण हे फिश असे कट करून आणायचे. बाजारातून घरी आणल्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी ही सुरमई धुवून घ्यायची. सुरमईला लावण्यासाठी इथे आपण आलं लसूणची पेस्ट बनवतोय. तर इथे बघा, मी भरपूर असं आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे. आता लसूण आणि आलं बारीक केल्यानंतर त्यामध्ये पाणी न घालता कोकमचं आगळ घालायचं आहे, जेणेकरून आपली जी आलं लसूणची पेस्ट आहे ती मस्त अशी बारीक पद्धतीने मिक्सरमध्ये दळली जाईल. आता ही पेस्ट बघा अशा प्रकारे या सुरमईवरती चमच्याच्या मदतीने घालून घ्यायची आहे एकसारखी. असे हे फिश फ्राय बनवताना त्यामध्ये आलं आणि लसणाचा भरपूर प्रमाणामध्ये शक्यतो वापर करावा, म्हणजे त्याची जी चव आहे ती अगदी मस्त अशी लागते. आलं आणि लसूण घातल्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे चवीपुरतं. त्यानंतर अगदी अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद ही अँटीसेप्टिक असल्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये घातली तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्या घरामध्ये जो घरगुती साठवणीतले जे काही तुमच्याकडे मसाले असतील, गरम मसाला किंवा मिरची पावडर, तर ते घालायचं आहे आणि 2 चमचे आगरी कोळी मसाला घालायचा आहे. इथे तुम्हाला जर का आगरी कोळी मसाल्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी तुमच्यासाठी ही रेसिपी नक्कीच घेऊन येईल सोप्या पद्धतीने. आता हे सर्वच मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला हे एकसारखे असे ह्या सुरमईला लावून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचं जे कोटिंग आहे ते पूर्णपणे या सुरमईला सगळ्या बाजूने एकसारखं असं लागलं जाईल. तर इथे ही काळजी घ्यायची आणि पूर्णपणे हा जो मसाला आहे तो या सुरमईला कोट करून घ्यायचा आहे. आलं लसूण आणि आगरी कोळी मसाल्याचं असं कोटिंग केल्यामुळे सुरमईला चव तर अप्रतिमच येऊन जाते. अगदी तुम्ही हॉटेलमध्ये जाणंही विसरून जाल, याच पद्धतीचं सुरमई फ्राय बनून तयार होतं. आता सुरमईमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन तर आहेच, त्याचबरोबर हार्ट आणि ब्लड सर्क्युलेशनसाठी उत्कृष्ट आहे. ओमेगा 3 फॅटी ॲसिड असल्यामुळे दृष्टी तर सुधारतेच, त्याचबरोबर जेवणाची अतिशय चव वाढवणारी सुरमई ही प्रत्येकाच्या ताटामध्ये तर असायलाच हवी.
सुरमईमध्ये काटे देखील खूप कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे अगदी लहान मुलंच तर काय, अगदी वयस्कर व्यक्तीसुद्धा अतिशय आवडीने आणि चवीने ही सुरमई खातात. सेम पद्धतीने इथे मी सर्वच सुरमईला अशा प्रकारे मसाले हे कोट करून घेते. अशा प्रकारे मसाल्यांचं कोटिंग करून तुम्ही सुरमई एकदा नक्कीच फ्राय करून बघा, चव तर अप्रतिमच लागते. 5 ते 10 मिनिटांनंतर आपण हे सुरमई लगेचच फ्राय करायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एका खोलगट जाड तळाच्या पॅनमध्ये काही तेल घालून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवरती तेल गरम होतंय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे एका प्लेटमध्ये आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे 1 वाटी आणि त्यामध्ये 1 वाटीच आपल्याला रवा घालायचा आहे. जितकं बेसन पीठ आहे तितकंच आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे, पण शक्यतो रवा घेताना बारीकच असावा, जेणेकरून आपलं जे कोटिंग आहे ते मस्त असं परफेक्ट येऊन जाईल. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा यामध्ये हळद घालायची आहे, म्हणजे मस्त आपला सुरमईला कलर देखील येऊन जाईल. सर्वच मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरमई फ्राय करण्यासाठीचं वरचं कोटिंग म्हणजे आवरण इथे आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण इथे सुरमई फ्राय करायला घेतोय. सुरमईला आपण जर कोटिंग बनवलेलं मसाल्याचं ते बघा काय परफेक्ट असं बनवून तयार झालेलं आहे आणि सुरमईसुद्धा अगदी या मसाल्यामध्ये छान अशी कोट झालेली आहे. आता आपण जे कोटिंगचं आवरणसाठी जो मसाला बनवलेला तर त्यामध्ये ही सुरमई पूर्णपणे अशी घोळवून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने हे बेसन पीठ लागलं गेलं पाहिजे अशाच पद्धतीने इथे काळजी घ्यायची आणि पूर्ण ही सुरमई या पिठामध्ये घोळवून घ्यायची आहे. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे तांदळाच्या पिठाचा वापर केला तरीसुद्धा चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. तेल पूर्णपणे व्यवस्थित असं गरम झालं की नाही ते चेक करायचे आणि त्यानंतरच यामध्ये सुरमई अशी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. खूप जास्त कडकडीत देखील तेल इथे गरम करायचं नाही आहे, नाहीतर मग सुरमई घातल्याबरोबरच करपून जाईल. तर इथे एवढी तुम्ही काळजी घ्याल. आता पुन्हा तुम्हाला मी आणखीन एक सुरमई या मसाल्यामध्ये अशी कोट करून दाखवते. पूर्णपणे घोळवून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने हळूवार पद्धतीने ही सुरमई अशी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. सुरमईसाठी कमीत कमी तेलाचा वापर होतो आणि तरीसुद्धा सुरमई अतिशय कुरकुरीत बनून तयार होते, कारण या पिठामध्ये आपण रव्याचा वापर केलेला आहे. असा सुरमई किंवा कुठलीही फिश फ्राय करताना शक्यतो रव्याचा वापर करावा, फक्त बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ न घालता रव्यामुळे मस्त अशी कुरकुरीत आपली फिश इथे फ्राय होऊन जाते. अगदी कमी गॅसवरती दोन्ही बाजूने खरपूस अशी ही सुरमई आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे दोन्ही बाजूनी. तुमच्याकडे जर का आगरी कोळी मसाला नसेल ना तर त्याऐवजी तुम्ही घरगुती गरम मसाला वापरला तरी देखील चालेल. फक्त त्यामध्ये कोकम आगळ आणि आलं लसूण घालायला मात्र विसरू नका. ज्या पद्धतीने मी तुम्हाला मसाल्यांचं कोटिंग सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने फिशला मसाल्यांचं कोटिंग करून बघा आणि त्याच पद्धतीने कुठलाही फिश तुम्ही फ्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका की तुमची फिश फ्राय रेसिपी बनवून कशी तयार झाली आहे. तर मस्त अशा फिश फ्राय बरोबर ताक आणि सोलकढी तर पाहिजेच. आहा हा, मग तर थाळी कंप्लीटच झाली समजा. सोलकढीची रेसिपी जर का तुम्हाला हवी असेल तर आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर नक्की जाऊन चेक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.